नमस्कार, शासन GR युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून हे अपडेट आता पाहणार आहोत. तर आपण चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट सहित चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी मासिक वेतन वाढण्याची अपेक्षा आहे. सध्या आर्थिक परिस्थिती ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरू शकते. महागाई भत्त्याची सद्यस्थिती. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता दिला जातो. मार्च दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ता शेवटची वाढ केली होती. महागाई भत्ता हा ग्राहक किंमत निर्देशांकावर अवलंबून असतो. या निर्देशांकात होणाऱ्या बदलानुसार महागाई भत्ता वाढ किंवा घट होत असते. ए I C P I निर्देशांक आणि त्यांचे महत्त्व. महागाई भत्ता ठरवण्यासाठी A I C P I data वापर केला जातो. मे चोवीस मध्ये जून महिन्याच्या ए I C P I आकडेवारीची प्रतीक्षा आहे, जी एकतीस जुलै रोजी जाहीर होणार आहे. या आकडेवारीवरच महागाई भत्त्यावरील वाढीचा निर्णय अवलंबून राहील. अपेक्षित वाढ. तज्ज्ञांच्या मते महागाई भत्ता किमान तीन टक्क्यांनी वाढ होऊ शकते. जर केंद्र सरकारने हा निर्णय घेतला तर केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यापर्यंत वाढू शकतो. काही तज्ज्ञांच्या मते जर ए I C P I निर्देशांक हा झिरो पॉईंट पाच अंक वाढला तर महागाई भत्त्यामध्ये त्रेपन्न पॉईंट अठ्ठावीस टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. निर्णयाची प्रक्रिया. जुलै हा महागाई भत्त्यात वाढीसाठी निर्णायक महिना मानला जातो. जून महिन्याच्या ए I C P I आकडेवारीची घोषणा जुलै अखेर होणार आहे. त्यानंतर महागाई भत्त्यातील किती वाढ होईल हे स्पष्ट होईल. सरकारच्या आकडेवारीचा अभ्यास करून अंतिम निर्णय घेईल. आधारभूत वर्षातील बदल. गेल्या वेळी जेव्हा आधारभूत वर्षात बदल झाला तेव्हा महागाई भत्ता शून्य झाला होता. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे. सध्या महागाई भत्त्याची गणना सुरूच राहणार आहे आणि आधारभूत वर्ष बदलण्याची गरज नाही. त्यामुळे महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांचे मत. काही आर्थिक तज्ज्ञांच्या मते सध्याची परिस्थिती महागाई भत्त्याची फारशी मोठी वाढ होण्याची शक्यता कमी आहे. ते म्हणतात की एक टक्का तोटा होऊ शकतो. मात्र जून महिन्याची आकडेवारी जाहीर झाल्यानंतर महागाईचा दर तीन टक्क्यांनी वाढू शकतो. त्यामुळे एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.